मी आदरणीय काळूदादा शेळकंदे आणि मारुती शेठ वायाळ यांचं मनपूर्वक स्वागत करतो. पूर्वीपासून बेनके साहेबांबरोबर या दोन्ही आदिवासी समाजाच्या नेत्यांचं नाळ जोडलेली होती, पण काही अशा घटना घडल्या, काही कारणास्तव प्रवाह दिशा जरा त्यांच्या राजकीय किंवा सामाजिक जीवनामध्ये बदलली. पण जेव्हा जेव्हा त्यांची काही दिशा बदलली असेल, ही समाजहितासाठीच त्यांनी प्रामाणिकपणे मनात भाव ठेवून बदलली होती. या दोघांनीही पण कुठल्या मनात स्वार्थ न ठेवता किंवा कुठल्या निवडणुकीची अभिलाषा न ठेवता किंवा मला माझ्या स्वतःसाठी काय केलं पाहिजे असं न ठेवता त्यांचं आजपर्यंतचं राजकीय जीवन, सामाजिक जीवन राहिलेलं आहे समाजाच्या प्रती, आणि म्हणून समाजामध्ये त्यांच्याबद्दलचा खूप मोठ्या प्रमाणात आदर आहे. आणि मला आनंद वाटतो की मी जे काय 5 वर्षामध्ये कार्य केलं असेल त्याची आणि मला जे काय अजितदादा पवारांनी साथ दिली होती, समाजाप्रती मी जे काही काम केलं असेल त्यांनी ते प्रेरित होऊन माझ्या मागे ठामपणे उभं राहण्याची भूमिका घेतलेली आहे. माझ्या वडिलांबरोबर ह्या दोन व्यक्तींनी काम केलेलं आहे. मी त्यांच्या मुलासारखा आहे आणि मी निश्चित प्रकारे मी त्या दोन्ही नेत्यांना वचन देतो की माझं जे काय राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये कार्य आहे, मी माझ्या तालुक्यातल्या आदिवासी बांधवांच्या प्रती कायम त्यांचं संरक्षणाची जबाबदारी ही माझी राहील आणि आदिवासी समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी त्यांचं शिक्षण असेल, त्यांचे सामाजिक प्रश्न असतील, राज्य पातळीवर त्यांना मिळणारा न्याय असेल, त्यासाठी मी कायम झटत राहील. आणि हा आदिवासी बांधव हा कायम त्यांच्या मनामध्ये समाधान राहील की आपल्यामधलाच एक तरुण अतुल बेनके हे पुढे जाऊन आपल्यासाठी झटतायत, अशा प्रकारचं मी कार्य करेल. 12 तारखेला कुकडेश्वर मंदिराच्या इथे आपण जाहीर मेळावा घेतोय. त्या मेळाव्याला खुद्द नरहरी झिरवळ साहेब, आदिवासी समाजाचे महाराष्ट्राचे नेते ते येत आहेत आणि त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये काळूदादा असतील, मारुती शेठ असतील, त्यांच्यावर त्यांच्या हजारो समर्थकांचा आपण प्रवेश कुकडेश्वर मंदिराच्या प्रांगणामध्ये तिथं आपण करतोय आणि तो आदिवासी जाहीर मेळावा घेतोय. आणि आदिवासी समाज बांधवांना महायुती सरकारकडून किंबहुना अजितदादांच्या माध्यमातून जे काय आम्ही काम करतोय किंवा जे जे गैरसमज त्या समाज बांधवांप्रती निर्माण करण्याचं काही लोक जाणीवपूर्वक काम करतात, ते सर्व प्रबोधन करणं, घराघरापर्यंत जाणं, बांधापर्यंत जाणं, शिवारापर्यंत जाणं, वाडी वस्ती तांडा पठारावर जाणं, हे सगळं काम आम्ही एकत्रितपणे ते करूयात आणि चांगल्या प्रवाहाच्या दिशेने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे हा सर्व आदिवासी समाज बांधव जसं ताकदीने उभा होता, तर इथून पुढेही आम्ही कर्तव्यातून, विकासातून, समाजाच्या हिताच्या माध्यमातून हा समाज आमच्या पाठीमागे उभे राहील याची आम्ही निश्चित प्रकारे काळजी घेऊ, एवढंच या निमित्ताने सांगतो. पुन्हा एकदा काळूदादा आणि मारुती शेठचं मी मनपूर्वक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये स्वागत करतो. तुम्हाला कायम अभिमान वाटेल की अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आणि समाज हितासाठी आपण चांगला निर्णय घेतला, हे कायम तुमच्या मनामध्ये अभिमान वाटेल. अशा प्रकारचं कार्य या तालुक्याचं नेतृत्व म्हणून, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संघटनेचा प्रमुख म्हणून मी असेल, संजय काळेसाहेब असतील, पोपटमामा रावते असतील आणि आमचे सगळे बांधव असतील, किसनराव आंबेरे साहेब असतील, आमचे सरपंच संघटनेचे अध्यक्ष गोविंदराव साबळे इथं आहेत, असे अनेक सांगडे साहेब आहेत, आमचे कमलताई शेळकंदे आहेत, असे सर्वजण आम्ही कायम त्यासाठी कटिबद्ध राहू. धन्यवाद.